बांगलादेश घुसखोर प्रकरणामध्ये ATS कडून तपास करण्यात येतोय. एजंट अब्दुलला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या तो ताब्यात आहे. बांगलादेशी नागरिकांना मदत केल्याचा संशय त्याच्यावर घेतला गेलेला आहे. एजंट अब्दुल अय्यूब मुल्ला पोलिसांच्या ताब्यात आहे. बांगलादेश घुसखोर प्रकरणामध्ये पोलिसांनी या आरोपीला अटक केलेली आहे. हा एजंट आहे, त्याचं नाव अब्दुल आहे.
नाशिकच्या लिंक रोड परिसरामध्ये म्हणजे सातपूर अंबड लिंक रोड परिसरामध्ये अनेक अनधिकृत मदरसे आहेत आणि या मदरशांचं सगळं रेकॉर्ड पोलीस प्रशासनाकडे आहे आणि त्या मदरशामध्ये वेगवेगळे मौलवी किंवा त्यांचे जे कोणी शिक्षक असतील ते शिकवतात, ते नक्की कुठले आहेत, काय शिकवतात आणि त्यांच्याकडे पश्चिम बंगालचे आधार कार्ड कसे काय याची सविस्तर सखोल चौकशी व्हायला पाहिजे.